Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. आता जळगावकर म्हटल्यावर वांग्याचं भरीत, शेवभाजी आणि वरणबट्टी ह्या गोष्टी लागणारच. आणि त्यातल्या त्यात आपण तिकडे गेल्यावर असे ढीगभर भरताचे वांगे आणतात की नाही, I don't know, but we are. मग आता इतके वांगे आणले आहे तर मस्त झणझणीत लुसलुशीत भरीत तर झालंच पाहिजे. वांग्याला छानपैकी ना असे होल करून घ्यायचे. होल केल्यानंतर जे भरीत आहे ना ते पटकन भाजले जातात आणि त्याला तेलसुद्धा लावून घ्यायचं, त्यामुळे ना जे साली वगैरे असतात ते लगेच निघून जातात. सो छान असं भरीत भाजून झालेलं आहे. गावाकडे ना मस्तपैकी चुलीवर भाजलं जातं, पण आता आपल्याकडे चूल वगैरे नाही आहे, तर त्यामुळे असं गॅसवरच भाजून घेतलेलं आहे. थोडं थंड झाल्यानंतर त्याची साल वगैरे जी आहे ती काढून घ्यायची. आम्ही घरात चार भावंडे आहोत, पण लहान असताना आम्हाला अजिबात भरीत वगैरे नाही आवडायचं, कारण जवळ असलेल्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व कळत नाही. नंतर दूर गेल्यानंतर किंवा न भेटणाऱ्या गोष्टीचं जे आहे ते खूप जास्त आपल्याला महत्त्व असतं. सो येस, अशा प्रकारे आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. एक तर आपण मिक्सरमधूनही वाटू शकता, नाही तर आहे ना असंच वाटा, जेणेकरून आहे ना ते मिक्सरमधून जर काढलं तर एकदम जास्त बारीक होऊन जातं, ते चांगलं नाही लागत. तर असंच आपल्याला आहे ना काय म्हणतो मुसळी वगैरे जे असते त्याने वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची घ्या. मिरची आपण चवीप्रमाणे घेऊ शकता, म्हणजे कमी जास्त जर आपल्याला जास्त तिखट आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता जास्त आपण. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे. छान असं बारीक करून घ्यायचं आहे, कारण जर मेजरमेंट सांगायचं म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये किती भाज्या लागतात आणि किती क्वांटिटीमध्ये आपल्याला बनवायचं असतं त्यानुसार जे आहे ते मेजरमेंट कमी जास्त होत असतं. तर त्यामुळे मेजरमेंट अजिबात नाही आहे. आपल्या चवीप्रमाणे आपण काही ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे ॲड करू शकता. खोबरं कापून घेतलं आहे मी. कांदा आपण एकतर असा उभा कापून घेऊ शकता, अदरवाईज ॲज युजल आपण भाजीसाठी कापतो तसाही यूज करू शकता. मी तर भाजीला कापता तसंच कापलेलं आहे. आपल्याकडे वांग्याचं भरीत कसं करता मला कमेंटला नक्की कळवा. यात मी अजून काही ॲड करू शकते का तेही मला सांगा, कारण काय होतं जरी आपण खानदेशात असलो तरी पद्धती बनवण्याच्या वेगवेगळ्या असतात. यात आमचं म्हणायचं म्हटलं तर आईकडे वेगळ्या टाईपने केलं जातं आणि सासरी जे आहे ते वेगळ्या पद्धतीने. सो येस, मी दोघीकडचंही मिक्स करते. एका कडेमध्ये तेल गरम झाल्यावर शेंगदाणे घातले. शेंगदाणे अर्धवट वाटूनही आपण यूज करू शकतो. खरपूस भाजून झाल्यावर खोबरं, कढीपत्ता दोन मिनिट लो फ्लेमवर परतून घेतलंय. नंतर कांदा घालायचा आहे, तेही एक ते दोन मिनिट मीडियम फ्लेमवर झाल्यावर आहे ना ठेचा घालायचा आहे. चांगल्या घरात थोड्या प्रमाणात ठसका लागायला लागल्यावर आहे ना त्यात लागणारे मसाले घालून घेऊ. यात मी हळद वगैरे नाही घालत, आपल्याला जर घालायची असेल तर आपण घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलंय, थोडा मसाला घातलेला आहे गरम, आणि जे वाटलेलं भरीत आहे ते सुद्धा घालून घेते आणि छान असं दोन मिनिटापर्यंत मिक्स करून घेते. If you R a भरीत प्रेमी मग तुम्ही हे रिलेट करणारच. वांगे भाजत असताना जो सुगंध दरवळतो ना त्याला कसलीच तोड नाही. तेव्हाच असं वाटते की केव्हा हे भरीत होईल आणि केव्हा आपण खायला बसू. त्यातल्या त्यात जर कळण्याची भाकर जर सोबतीला आली तर मग काय, स्वर्ग सुखच म्हणावं. आता स्वर्ग तर कुणी पाहिलं आहे, ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्यालाच मी तर स्वर्ग सुख म्हणते. सो असं आपण बघू शकता छान असं भरीत झालेलं आहे. वरतून मस्त जास्त कोथिंबीर घातलेली आहे आणि वा एकदम भारी असं भरीत आता रेडी झालेलं आहे. आणि सोबतीला अशी गरमागरम मिरची सुद्धा तळून घेतली. एकतर मिरची आपण शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. सो चरचरीत मिरची सुद्धा रेडी आहे. तर या मग जेवायला. आणि अशा प्रकारे काहीशी ताट आहे. I hope आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.